हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार. आज आहे 27 ऑक्टोबर 2025.
हो.
तर आणखीन राज्यात 4 दिवस पाऊस आहेच आणखीन.
हो का?
काही हो, म्हणजे एकदम पाऊस आणखीन गेला नाही.
हो, हो.
2 तारखेच्या नंतर कमी होणार आहे.
हं, हं. हं, हं.
काही ठिकाण तर मग 31 30 तारखेला देखील कमी होईल, पण आणखीन 2 तारखेपर्यंत आहेच वातावरण राज्यात खराबच आहे.
हं. हो, 2 नोव्हेंबर.
2 नोव्हेंबर पर्यंत.
हो, आणि 2 नोव्हेंबर नंतर पाऊस उघडेल का सर?
हो, उघडणार आहे.
हो सर, तुम्ही जसं की मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं, अगदी त्याप्रमाणे विजांच्या कडकडाटासह म्हणजे अगदी भरपूर वारं पण होतं आणि खूप पाऊस झाला आमच्या अहिल्यानगर भागामध्ये. मग आता येणारे हे 4-5 दिवस अजूनही तुम्ही पाऊस सांगताय, तर या 4-5 दिवसांसाठी अहिल्यानगर भाग असेल किंवा आसपासच्या भागात पाऊस कसा राहील?
आता याच्यानंतर पुन्हा आणखीन उत्तर महाराष्ट्राकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे.
हो.
उद्याच्याला देखील उत्तर महाराष्ट्राकडेच राहणार आहे.
हं.
म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक जिल्हा, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आणखीन जरा 2 तारखेपर्यंत पावसाचं वातावरण राहणारच आहे.
हो, हो. अजून पण ना?
हो.
हो. आणि बाकी भागामध्ये?
मग उर्वरित राज्यामध्ये देखील पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ एवढा नाही राहणार, फक्त हे जास्त पावसाचा फटका उत्तर महाराष्ट्राकडेच आहे समजा.
हं. हो, हो.
म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे जास्त दिवस मुक्काम आहे. विदर्भात देखील अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तिकडे एवढं काही नाही जोर राहणार.
हं, हं.
आणि मराठवाड्यात देखील विखुरलेल्या स्वरूपाचाच आहे, म्हणजे असं सर्वदूरच नाही.
हो.
जास्त पाऊस मग उत्तर महाराष्ट्राकडं.
हो, हो. सर तुम्ही हां.
म्हणजे म्हणजे 2-3 दिवस मुक्काम वाढल ते फक्त उत्तर महाराष्ट्राकडलाच वाढणार आहे.
हो, हो. आणि सर तुम्ही मागे पण एका आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सांगितलं होतं की शेतामध्ये जर जाळी धुई आली तर तिथून पुढे 12 दिवसानंतर पाऊस उघडतोय आणि आपण जर पाहिलं तर आता जाळी धुई कुठेतरी दिसते.
हो हो, निघून.
मग याचा पाऊस उघडण्याचा शंका आहे, म्हणजे उघडण्यात.
हो, आता मग हे जाळी धुई आल्याच्या नंतर कंप्लीट 12 दिवसाला पाऊस निघून जाते मग राज्यातून.
हो, हो. म्हणजे पाऊस उघडण्याचे.
तर बघा ना, मग आज कंप्लीट तुम्हाला सांगतो की आज आमच्या इथं सुद्धा मी आमचा एक हिडिओ टाकला बघा माझ्या हरभऱ्याच्या शेतातून, तर तिथं जाळी धुई आलती तर तिथून टाकला हिडिओ.
हं. हो, हो. हं, हं.
तर आज आहे समजा
27.
27, तर 27 पासून ते 12 दिवस समजा कंप्लीट 8-9च्या दरम्यान बघा ना, जवळपास मग पाऊस निघून गेलेला दिसेल 8-9 तारखेला, मग थंडी दिसेल.
हो. हो, हो. म्हणजे पाऊस उघडण्याचे संकेत आले तर आपल्याला.
हा, आणि आज देखील थोडीफार धुई होती वातावरणामध्ये, धुई आलेली, धुई धोकं होता आज.
हो. हो, होतं.
म्हणजे आता हे पाऊस आता शेवटचाच पाऊस आहे.
हं.
हे शेवटचा पाऊस खरं तर लवकरच गेला असता, एक अरबी समुद्रात चक्रीवादळ आहे, त्यानं काय केलं 2-3 दिवस त्यानं लांबविले.
हो बरोबर.
त्याच्यानंतर आता हे बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळ झालंय, त्याच्यामुळे पुन्हा 2-3 दिवस वाढले.
हो.
नसता खरं तर मग 2 तारखेला थंडी येणार होती,
हो बरोबर, तुम्हीच आधी पण सांगितलं होतं.
पण एकाच एक चक्रीवादळ आल्यामुळे पुन्हा 2-3 दिवस लांबले पुन्हा परत. आता ते चक्रीवादळ जाईल तिकडे अरबी समुद्रातून इकडे ओमानकडे जाईल तिकडे, आणि तिकडे संपून जाईल ते.
हो.
आणि हे बंगालच्या खाडीचं ते काय होईल, आंध्र प्रदेशमधून तेलंगणा, हैदराबाद, तेलंगणा, तेलंगणातून इकडे नांदेड असं करत करत छत्तीसगड करून आसामकडे जाईल, इकडे कलकत्त्याकडे, आणि तिकडे जाऊन पाऊस पडेल.
हो हो.
पण ते जात असताना काय होतंय, ते फिरत फिरत जाते, तर फिरता फिरता काय होतंय की मग ते महाराष्ट्रामध्ये पावसाचा आसर होते थोडा.
हो हो.
मग तिचा पाऊस मग पुन्हा आमच्या इकडे काही इकडल्या ना, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, इकडं अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा ह्या या पट्ट्यामध्ये मग काय होईल, जाता जाता रिमझिम पाऊस सुरुवात होईल. म्हणजे ते कधी होईल 28, 29, 30, 31 एकच्या दरम्यान.
हो हो. हो हो.
त्याच्यामुळं
म्हणजे एकंदरीत अजून 4 ते 5 दिवस पाऊस आहेच तर.
हो, असं एकदम सगळीकडे सर्वदूर नाही पडणार, भाग बदलत बदलतच पडणार आहे.
हो. हो. भाग बदलत. हो. म्हणजे काही भागात पडेल, काही भाग सोडेल पण.
हा, सोडून देईल. हो.
हो. एकंदरीत ही चक्रीवादळामुळे पाऊस पुढे 2 दिवस ढकलला आहे, नाही तर मग
हा, चक्रीवादळ ह्या दोन चक्रीवादळ लांबला.
हो.
असं ते एक झालं होतं ना, त्यानं काय झालं तर पण मी मागच्या ह्याच्यातच म्हणलो होतो, हे चक्रीवादळ इकडे एक इकडे जाणार आहे आणि एक तिकडे जाणार आहे, दोन दोन्हीकडे जाणार असल्यामुळे एवढा काय आपल्याला जास्त फरक पडणार नाही.
हो हो, आधीच सांगितलं.
जर हे जर महाराष्ट्रातून गेला असतं तर मग माग मुसळधार पाऊस पडला असता.
हो हो.
पण काल काय झालं, बरं टीव्हीला याला बातम्या होत्या की सतर्क करा, येलो अलर्ट, तसं काही एवढी घाबरायची गरज नाही.
हो हो बरोबर.
हो.
हो ठीक आहे सर. एकंदरीत आता अजून 4-5 दिवस तुम्ही पाऊस सांगितलेला आहे. फक्त थोडक्यात आपल्या शेतकऱ्यांना जिल्हा सांगा की कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडेल.
आता शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सुरुवातीला आपण याच्याकडे घेऊ समजा उद्याचा सांगतो, उद्या म्हणजे
हो. 28 नोव्हेंबर.
28 तारखेचा सांगतो.
हो.
28 तारखेला काय होईल, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, इकडं अहिल्यानगर, कोकणपट्टी, इगतपुरी, मुंबई आणि कोकणपट्टी पूर्ण, पण त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडं उद्याच्याला पाऊस पडेल समजा.
हो. हो. हो हो.
आणि त्याच्यानंतर परत मग हे पाऊस काय होईल, तिकडला पुन्हा परवाच्याला काय होईल, इकडं मराठवाड्याकडे पाऊस येईल. मग त्याच्यामध्ये काय होईल, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, परभणी, लातूर, बीड, सोलापूर ह्या पट्ट्यामध्ये येईल.
हो.
त्याच्यानंतर ते पाऊस पुन्हा काय होईल, 30 तारखेला परत पुन्हा मराठवाड्याकडे येईल. मराठवाड्यामध्ये संभाजीनगरकडे येईल, पुन्हा जालना जिल्हा, बीड जिल्हा, लातूर, धाराशिव, इकडं बुलढाण्यापर्यंत जाईल.
हो.
त्याच्यानंतर परत पुन्हा पाऊस काय होईल, त्याच्यानंतर ते 31 तारखेला विदर्भाकडे जाईल.
हं, हं.
मग त्याच्याकडे अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा ह्या पट्ट्याकडे जाईल. म्हणजे दररोज काय होणार, वेगवेगळ्या पट्ट्यात जाणार.
हो. हो.
पुन्हा त्याच्यानंतर 1 तारखेला पुन्हा उत्तर महाराष्ट्राकडे जाईल. म्हणजे सगळ्यांना एकदा एकदा फिरून फिरून पाऊस येणार.
हं, हं.
मग उत्तर महाराष्ट्राकडे काय होईल, 1, 2, 3 तारखेपर्यंत समजा
हो. हं, हं.
उत्तर महाराष्ट्राकडे काय होणार, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, अहिल्यानगर, संभाजीनगर ह्या पट्ट्यामध्ये काय मग 1, 2, 3 तारखेपर्यंत त्याचा मुक्काम राहील. आणि 4ला मग काय होईल, मग पावसाचा जोर उसरण, मग वरतून मध्य प्रदेशकडून थंडी यायला सुरुवात होईल, उत्तरेकडे वारं सुटेल. मग 4च्या नंतर मग हळूहळू आपल्याला थंडी जाणवायला सुरुवात होईल. आणि त्याच्यानंतर चांगलं 6-7च्या दरम्यान मग चांगली धुई धुकं धुराळी राज्यात येईल.
हो. हं.
मग 8च्या नंतर बिलकुल बरोबर थंडीला सुरुवात होईल चांगली. पण हो
हो, बरोबर. हो, एकंदरीत जी जाळीधुई आता निर्माण झाली, तर ही पाऊस जाण्याचे संकेत आपल्या शेतकऱ्यांना देत आहे. तर हो, एक
हो, तर जाळी आजच बघा ना, आजच मी ते हिडीओला टाकलं, आज आली आणि तुमच्या इकडे देखील दिसायली.
हो.
तर बघा आज आहे 27, 28, 29, 30, 31, 1, 2, 3, 4, 5, 6.
हो, बरोबर. 27. हं. हं.
6 तारखे बघा, म्हणजे कंप्लीट 6 तारखेला 12 दिवस होते.
हो.
7 तारखेला बघा राज्यामध्ये म्हणजे पाऊस म्हणजे दिसल समजा गेल्याला.
हो, पूर्णपणे गेलेला.
हो, म्हणजे निसर्ग सांगते हे, म्हणजे निसर्गाचं गणित आहे समजा.
हो. हो सर, तुमचा नैसर्गिक अभ्यास जास्त आहे. हो, ठीक आहे सर. शेतकऱ्यांना जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद सर.